जरी मी कर्नाटकामध्ये असलो तरी ही शाळा मात्र पूर्णपणे मराठी माध्यमाची आहे आणि ह्या गावामध्ये फक्त मराठी माध्यमाचीच शाळा आहे, क- कन्नड माध्यमाची शाळा नाही. या शाळेमध्ये एक विषय, बरोबर ना बाळा, एक फक्त कन्नड विषय आहे, हा बाकी सगळे मराठी ना? हा, तर आप- मी तुमच्याशी बोलणार आहे, अ, आतमध्ये येईनच. त्यापूर्वी मी आमच्या कॅमेरामॅनना विनंती करतो, जरा माझ्या डोक्याच्या वर कॅमेरा जाऊ द्या आणि शाळेचा फलक बघा. शाळेचा जर फलक बघितला तर तो पूर्णपणे कन्नड भाषेमध्ये आहे. इथं शाळेची एक दुसरी एक इमारत आहे त्या बाजूला. मी कॅमेरामॅनना विनंती करतो की तो मागचाही फलक दाखवा. तिथं सुद्धा जो फलक आहे तो कन्नडमध्ये आहे. तर अ, आपल्या लक्षात येईल की इथं कर्नाटकी अत्याचार मराठी भाषेवर कसा आहे ते, की शाळा मराठी माध्यमाची परंतु तिथं फलक मात्र कन्नडमध्ये आहेत.